छान. आता हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि तुम्ही उन्हामध्ये तापत आहात, छान आहे की नाही? काय वाटतं हिवाळ्या ऋतूबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
मला हिवाळा ऋतू फार आवडतो, कारण हिवाळ्यामध्ये बोर, जांभळं असे अनेक फळ लागतात.
फळं मिळतात हिवाळ्यात भरपूर सारे. तुम्हाला काय वाटतं शीतल?
हिवाळा ऋतू आवडतो कारण की त्यामध्ये वेगवेगळे सुतीचे कपडे दुकानातून घ्यायला आवडतात.
हा, ते घालायला पण आवडतात. तुम्हाला?
मला हिवाळा ऋतू आवडत नाही, कारण की त्यामध्ये खूपच थंडी लागते.
अब्बा, थंडी आहे म्हणून. हा, तुम्हाला?
मला हिवाळा ऋतू फार आवडतो, कारण आपण कुठेही गेलो तर आपल्याला हिरवं हिरवंगार दिसतं.
बर, आता आणखी इतरांना पण थोडंसं विचारतो मी हिवाळ्याबद्दल. हिवाळा ऋतू सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला हिवाळ्या ऋतूबद्दल, काय माहिती आहे?
हिवाळा हिवाळ्या ऋतूमध्ये जांब, बोर, ही म्हणजे चण्याची भाजी, छोले, शेंगा आपल्याला खायला भेटते फळभाज्या, म्हणून मला खूप मजा येते हिवाळ्यात.
नुसतं खायचंय म्हणून आवडतोय. हा, तुम्हाला?
हिवाळा ऋतूमध्ये मला शेकोटी करायला खूप आवडते.
शेकोटी
हिवाळ्या ऋतूमध्ये मला स्वेटर घालायला खूप मजा येते.
अहो नाही घालायला पाहिजे, थंडीची मजा घ्यायला पाहिजे ना. हा, काय काय माहिती हिवाळ्याबद्दल तुम्हाला?
हिवाळ्यामध्ये लोक
ऊस तोडीला जातात. बर, हा, आई बाबा तुमचे गेलेत का?
हिवाळ्या ऋतूमध्ये काही काही फळं खायला भेटतात.
फळं बी खायला भेटतात. कोणकोणते भेटतात?
बोर, पेरू.
बोर, पेरू दोनच, आणखी भरपूर आहेत. हा सोनम, तुम्हाला काय?
हिवाळ्यामध्ये आपल्याला थंडी लागते.
थंडी लागते म्हणून असं उन्हात उभं राहावं लागते. बर, हा तन्वी, हिवाळा ऋतू सुरू आहे, काय माहिती याच्याबद्दल?
आपल्याला हिवाळा ऋतूमध्ये आपल्याला काही फळ खायला भेटतात, जाम.
अरे खाण्याचंच सांगते प्रत्येक जण, जरा हिवाळ्याचं दुसरंही सांगा ना काहीतरी, आणखी आणखी माहिती असलं पाहिजे. हा तुम्हाला? हा,
मला हिवाळा ऋतू फार आवडतो कारण की त्याच्यात फार थंडी वाजते.
थंडी वाजते याचे फायदे पण सांगता आले पाहिजेत आपल्याला. हिवाळ्यात काय काय होतं. हा यशला यशला हा
हिवाळ्या ऋतूत आपल्याला बोर खायला भेटतात.
अरे खाण्याचंच ठीक सांगताय. आपण सकाळी व्यायामला जातो आहे की नाही? हिवाळ्याच्या ऋतूमध्ये खूप सारे लोक व्यायाम करतात, आपल्याला शरीर कमवता येतं आणि खाल्लेलं पचन होतं. हा बरं का, काही खाल्लेलं पचन होतं. बरं, इकडं जाऊया जरा. हां, हिवाळा ऋतू सुरू आहे, खाण्याबद्दल सांगायचं नाही आता, त्याच्या व्यतिरिक्त सांगायचं. हां,
हिवाळ्यामध्ये रसाळ फळे खायला भेटत नाही.
रसाळ फळे खायला भेटत नाहीत म्हणजे मला नाही लक्षात आलं. हां, तुम्हाला काय वाटतं?
हिवाळ्यामध्ये खूप थंडी वाजते.
हा, थंडी तर वाजते आम्हाला माहिती, पण त्याच्या व्यतिरिक्त आणखी काय माहिती सांगितलं पाहिजे आपल्याला? हां,
हिवाळा ऋतूमध्ये कोवळ्या उन्हात बसायला मजा येते व सकाळी सकाळी लवकर उठल्यावर थंडी वाजते आणि दुपारच्या नंतर थंडी वाजत नाही.
बर, कोवळ्या उन्हामध्ये म्हटलंय, कोवळ्या उन्हामध्ये कोणतं जीवनसत्व असतं माहिती आहे तुम्हाला? आपण विज्ञानमध्ये पाहिले बघा, हे अशा कोवळ्या उन्हामध्ये बसायला सांगतात. डॉक्टर लोक पण सांगतात कधी कधी किंवा कोवळ्या उन्हामध्ये बसा. तर कोणतं जीवनसत्व असतं? हा, अरे वा वा, टाळ्या वाजवायच्यासाठी.
ड जीवनसत्व.
ड जीवनसत्व असतं. ही ही एक महत्वाची बाब आहे कोवळ्या उन्हामध्ये बरं का. तुम्ही म्हणताल की दुपारी बारा वाजता बसेन, भर उन्हात जमेल का? नाही, कोवळ्या उन्हात. हा, आणखी काय?
कोवळ्या कोवळ्या उन्हातनं झाडांना प्रोटीन मिळायला म्हणजे ताकद येते.
ओके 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 हा, आणखी हिवाळ्याबद्दल बोलायचं, नवीन सांगायचं, खायचं सांगायचं नाही मला. हा,
हिवाळ्यात माणसं ऊस तोडायला जातात व तिथं
ऊसतोडीला जातात. बरं, एवढंच माहिती तुम्हाला. हा,
हिवाळा ऋतू मला फार आवडतो, कारण शे- शेत हिरवे असतात तेव्हा मला फोटो काढायला फार मजा.
बरं, भरपूर प्रमाणात हिरव्या पालेभाज्या आलेल्या असतात, भरपूर फळं असतात. आणि हा,
हिवाळ्यामध्ये जेव्हा लोक ऊस तोडून आणतात तेव्हा ते जरा चहा प्यायला गेला की तेव्हा त्यांचे ऊस काढून खायला मजा येते.
हो हो, उसावरल्या गाडी म्हणजे चोरतायत. हा,
हिवाळ्यामध्ये शेतामध्ये हरभऱ्याची भाजी पण येते.
हरभऱ्याची भाजी असते, पालेभाज्या भरपूर असतात. हा,
हिवाळा ऋतूमध्ये सकाळी थंडी असते, यामुळे शाळेत यायला खूप कंटाळा येतो.
हम्म.
हिवाळा ऋतू हा मला फार आवडतो, कारण की हिवाळा ऋतूत सगळे झाडे हिरवेगार असतात आणि पक्ष्यांना हिरवे हिरवे झाड झाड बघून चिवचिवाट करण्याला मजा येते मला.
मजा येते. हा, तुमचा हात वर आहे. हा, अरे हा हा, वैष्णवी. हा
आपल्याला हिवाळ्यामध्ये आपल्याला फळ खायला भेटते, आपल्याला थंडी थंडी बॉटल प्यायला भेटते.
हा हा हा, बर बर बर, हा,
हिवाळ्यामध्ये आपल्याला आपल्या मित्रांसोबत झाडावर बसून जाम खाता येते.
बर बर, ओके. हिवाळ्यामध्ये मजा असते. हा, कार्तिकला काय सांगायचं आहे?
हिवाळ्या ऋतूमध्ये आपण कडकडाट थंडीमध्ये क्लास जॉईन करतो.
हा, सकाळी सकाळी क्लासला यायला मजा येते. हा, दीक्षा.
मला हिवाळा ऋतू फार आवडतो, कारण मला जांभूळ बोरं चोरायला खूप मजा येते.
हो, हा, ममता.
आपण हिवाळा ऋतूत व्यायाम करायला खूप मजा येते, व्यायामला जातो तेव्हा.
हा, बघा, या ऋतूमध्ये व्यायाम केला असं आपल्याला की नाही शरीर कमवता येतं. आणि हा, सचिन,
अ, हि हि हिवाळा या ऋतूत अ, रात्रीच्या वेळी अ, आ- क- काही माणसं अ, आग पेटवतात व
म्हणजे शेकोटी पेटवतात आहे की नाही? आणि शेकोटी पेटवता पेटवता बऱ्याच गोष्टी आपल्याला ते गप्पा गोष्टी ऐकायला मिळतात, निसर्गातल्या नवीन गोष्टी, शेतातल्या नवीन गोष्टी म्हाताऱ्या माणसाकडून ऐकायला भेटतात.
आपल्याला कळतात.
हा
हिवाळ्यामध्ये झाडं आपले कपडे बदलतात.
हा, म्हणजे नवीन पालव्या फुटलेल्या असतात त्याला. हा, सांगा ना, सांगा, कुणी बी सांगा.
मी प्रकेडी वाघमारे सर म्हणले आहेत की आईच्या कुशीत ते लहान होते तेव्हा झोपले होते, तेव्हा त्यांची थंडी पळून गेली होती आणि आणि आता किमती रग ओढल्यावरही खूप थंडी वाजते.
ओके, के डी वाघमारे सरांच्या पुस्तकात वाचलं तुम्ही, बरं, ठीक आहे. हा,
हिवाळ्यामध्ये टरबूज खायला खूप मजा येते.
आता टरबूज येतच आहेत आता लवकरच. हा, कल्याणी.
हिवाळ्यामध्ये पूर्ण दिवस आपलं प्रसन्न वातावरण असतं, पण हिवाळ्यामुळे आपल्याला ताप पण येऊ शकतो.
नाही येऊ शकत बाई, प्रसन्न असतं. हिवाळा हा पोषक असतो सर्वांसाठी आणि प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला दिवसभर मजा येते आहे की नाही, इतर ऋतूंपेक्षा थोडंसं. हा,
हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या भाजी भाजी येतात आणि ते जेव्हा आपण भाजी खातो त्या भाजीतून आपल्याला प्रोटीन मिळते.
हम्म.
हिवाळ्यामध्ये फळं खायला मजा येतात.
ओके ओके आता आपण थांबूया इथं. मी सहज तुम्हाला हिवाळ्याबद्दल काय माहिती सांगितलं, पण तुम्ही अं, मला जेवढे छान वाटलं होतं तेवढे उत्तरं दिली नाहीत बरं का. आपण नाराज आहे. तुम्ही हिवाळ्याबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळवली पाहिजे. उद्याच्याला ही माहिती वही कागदामध्ये आणायची. मी उद्या तुम्हाला परत विचारेन. ठीक आहे, ओके.